नेत्याचा मुलगा हा नेताच होतो असं का? या प्रश्नाचं उत्तर ना जनता विचारते ना कार्यकर्ते. येत्या VIDHANSABHA निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षातल्या नेते मंडळींनी आपल्या लाडक्या मुलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी केली. घराणेशाहीची ही लागण सगळ्याच पक्षांना लागली असून कार्यकर्ता हा केवळ घोषणा देण्यापुरता राहणार असंच दिसतंय. ही नेते मंडळी कोण आणि त्यांची ही लाडकी मुलं कोण हे या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एकाच घरातून दोन उमेदवार एकमेकाला आव्हान देणारी उदाहरणं सुद्धा आपण पाहणार आहोत. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असाल तर नक्की कमेंट करून आपल्या भावना हक्काने अगदी व्यक्त करा. नमस्कार, मी दिलीप. नेत्याचा मुलगा नेता, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर आणि IAS अधिकाऱ्याची पत्नी IAS हे आपल्या समाजामध्ये रुजलेलं समीकरण. यातल्या नेत्याचा मुलगा नेता हे समीकरण फारच लोकप्रिय. येत्या VIDHANSABHA निवडणुकीत अशी काही लाडकी मुलं तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली पाहायला मिळतील. त्यासाठी वडिलांनी जोरदार मोर्चे बांधणीही सुरू केली आहे. या संदर्भातली एक बातमी दैनिक लोकमतमध्ये छापून आली आहे. ज्येष्ठ पत्रकार यदू जोशी यांनी या राजकीय नेत्यांच्या कुटुंबात काय चाललंय त्याचा लेखाजोखाच आपल्या बातमीत मांडलाय. सुरुवात करूया Ajit Pawar आंच्या विधानापासून. आपण विधानसभेच्या 7-8 निवडणुका लढवल्या आहेत असं म्हणून त्यांनी त्यांचा मुलगा जय बारामतीतून निवडणूक लढवेल असे संकेत दिलेत. त्यांचा दुसरा मुलगा पार्थ हा 2019 लोकसभा निवडणूक मावळ मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावरती हरला होता. त्यामुळे आता अजितदादा त्यांचा दुसरा मुलगा जय याला राजकारणात उतरवण्याची शक्यता आहे. भारतीय राजकारणात घराणेशाहीचा पाया रचणाऱ्या आणि त्यावरच मनोरा बांधणाऱ्या काँग्रेसचं काय चाललंय तेही पहा. काँग्रेसचे माजी दिवंगत आमदार डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचा मुलगा याज्ञवल्क याने काटोल मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांनी जनसंपर्क वाढवायला आणि लोकांच्या भेटीगाठी यायला सुरुवात केली. तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण याज्ञवल्क यांचे वडील डॉक्टर श्रीकांत जिचकार हे देशाच्या राजकारणातल्या इतिहासातले सगळ्यात जास्त शिकलेले, सर्वाधिक पदव्या PhD मिळवलेले नेते होते. माजी मंत्री अनिल देशमुख दक्षिण पश्चिम नागपुरात Devendra Fadnavis आंच्या विरोधात लढले, तर त्यांचा मुलगा सलील हा काटोल मतदारसंघातून शरद पवारांच्या गटातून लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पण अनिल देशमुख खरंच फडणवीसांच्या विरोधात निवडणूक लढवून आपलं राजकीय करिअर पणाला लावतील का, हा खरा प्रश्न आहे. पण त्यांच्या मुलानं तयारी मात्र सुरू केली आहे हे नक्की. माजी मंत्री नितीन राऊत यांचा मुलगा कुणाल राऊतही बाशिंग बांधून तयार आहे. त्यानेही निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. वडील नितीन राऊत त्याच्यासाठी प्रयत्न करणार हे तर नक्की आहे, कारण यंदाच्या VIDHANSABHA निवडणुकीत पक्षानं युवक काँग्रेसच्या नेत्यांना तिकीट देण्याची मागणी अलीकडेच केलेली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या सावनेरमधून सुनील केदार आता निवडणूक लढवू शकत नाहीत, कारण नागपूर जिल्हा बँकेत 150 कोटींचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या जागी त्यांचे कन्या पौर्णिमा निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याची माहिती आहे. माजी मंत्री आणि माजी खासदार विलास मुत्तेमवार यांचा मुलगा विशाल दक्षिण नागपुरातून निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. तशा राजकीय हालचालीही त्यांनी सुरू केल्या आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सध्या ब्रह्मपुरीचे आमदार आहेत. त्यांची मुलगी शिवानी वडेट्टीवार ही युवक काँग्रेसमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहे. तिला चिमूरमधून तिकीट मिळावं अशी वडील विजय वडेट्टीवारांची इच्छा आहे.
खरं तर लोकसभा निवडणुकीत वडिलांनी आपल्या मुलीसाठी तिकीट मिळवण्याचे प्रयत्न केले होते, पण तिथे प्रतिभा धानोरकरांचं पारडं जड ठरलं होतं. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोडमध्ये माजी मंत्री दिवंगत सुभाष झनक यांचे पुत्र अमित झनक सध्या काँग्रेसचे आमदार आहेत. भाजप तिथे माजी मंत्री अनंतराव देशमुख यांचे पुत्र नकुल यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातल्या माजलगावचे Ajit Pawar गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी त्यांचे पुतणे जयसिंह सोळंके यांना अलीकडेच म्हणजे त्यांचं राजकीय वारसदार म्हणून जाहीर केलंय. त्यामुळे त्या जयसिंह VIDHANSABHA लढतील असं मानलं जातंय. छत्रपती संभाजीनगरमधून खासदार झालेले शिंदे गटाचे संदीपान भुमरे पैठण मतदारसंघातून आपला मुलगा विलास याला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. भाजपमधले नेते सुद्धा आपल्या मुलांना आमदार करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे अशोक चव्हाण. त्यांची मुलगी श्रीजया नांदेड जिल्ह्यातल्या भोकर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करते. वडील राज्यसभा खासदार आणि मुलगी आमदार असं काहीसं गणित इथे पाहायला मिळू शकतं. परभणी जिल्ह्यातल्या परतूर VIDHANSABHA मतदारसंघात माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनाच तिकीट द्यायचं की त्यांचा मुलगा राहुल याला उमेदवारी द्यायची याचा निर्णय भाजप घेईल. पुण्याच्या कसबा पेठ मतदारसंघात दिवंगत खासदार गिरीश बापट यांची सून स्वरदा निवडणूक लढवायला उत्सुक आहे. याच ठिकाणी भाजपच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा राहुल सुद्धा निवडणूक लढवायला उत्सुक आहे. अक्कलकोटमध्ये गेलं तर तिथे माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांची मुलगी शीतल ही पण निवडणुकीची तयारी करते. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्यात गणपतराव देशमुख यांच्या नातवांपैकी निकेत किंवा बाबासाहेब देशमुख निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. नेते मंडळी आपला मुलगा किंवा मुलगी किंवा नातेवाईक यांना आमदारकी देण्यासाठी झटत असतानाच राज्यात दोन ठिकाणी मात्र एकाच घरात दोन उमेदवारांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. यात प्रामुख्याने नाव येतं ते विधानसभेचे माजी सभापती नरहरी झिरवळ यांचं. नरहरी झिरवळ हे Ajit Pawar गटात आहेत, तर त्यांचा मुलगा गोकुळ शरद पवार गटात आहे. दोघंही VIDHANSABHA निवडणुकीत आमने सामने येण्याची शक्यता आहे. गोकुळ झिरवळ यांनी तर वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठीही तयार असल्याचं जाहीर केलंय. अशीच एक दुसरी लढत पाहायला मिळेल ती गडचिरोलीच्या अहेरी मतदारसंघात. विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम हे Ajit Pawar गटात आहेत. त्यांची मुलगी भाग्यश्री हिने आपल्या वडिलांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली. ही जागा जर शरद पवार गटाला सुटली तर इथे वडील विरुद्ध मुलगी असा संघर्ष पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? आजच्या भागात आम्ही किमान डझनभर मतदारसंघाची यादी तुमच्यासमोर मांडली आहे. ही वरवरची माहिती आहे, यात आणखी वाढही होऊ शकते. पण या सगळ्या जागांवरती एकही प्रामाणिक कार्यकर्ता निवडणूक लढवण्यासाठी पात्र नाही का? तुम्हाला या सर्वपक्षीय घराणेशाहीबद्दल काय वाटतं ते कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. Gheun Taak या आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेअर करत जा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.